नमस्कार, मी योगेश रतनलाल रणदिवे. आज आटपाडीमध्ये नगरपंचायतचे जे इलेक्शन सुरू आहे त्या प्रभाग 10 मधून राधिका शशिकांत दौंडे त्या भाजपच्या चिन्हावरती उभ्या आहेत आणि त्यांचं चिन्ह आहे कमळ. तसेच थेट नगराध्यक्षपदी UT Jadhav sir हे थेट नगराध्यक्षपदी उभे आहेत भाजपमधून, त्यांचंही कमळ चिन्ह आहे, तेही भाजपमधून उभे आहेत. तर आपल्याला या दोघांनाही कमळ चिन्हावरती बटन दाबून दोघांनाही प्रचंड मताने विजयी करायचा आहे. तरी आपण आज या आपल्या भागाचा विकास करून घ्यायचा आहे, तर तो पडळकरांच्या माध्यमातून व अमरसिंह बापू देशमुख यांच्या माध्यमातून, ह्या दोन मोठ्या नेत्यांच्या माध्यमातून आपल्याला यांचा विकास करून, भागाचा विकास करून घ्यायचा आहे. तसंच चंद्रकांत भाऊ दौंडे दोन वेळा ग्रामपंचायत सदस्य झाल्यावरती त्यांनी पण आपल्या भागाचा विकास केलेला आहे, वार्डाचा विकास केलेला आहे. तसाच विकास राधिका दौंडे सुद्धा करतील एवढी मी आशा बाळगतो. आणि आपल्याला राधिका दौंडेंना कमळ या चिन्हावरती बटन दाबून त्यांना विजयी करायचं आहे. आणि हे सगळं करत असताना आपल्याला राज्यात भाजप, देशात भाजप, नगरपंचायतमध्ये भाजप, ही अशी भाजपची सगळी साखळी तयार झाली पाहिजे. यासाठी 17च्या 17 उमेदवार आपल्याला भाजपच्या चिन्हावरती निवडून आणायचे.